पद्मशाली युवक संघटना आणि तुषार जक्का मित्र परिवाराच्या वतीनं गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं.
कार्यक्रमाचं आयोजन दिनांक सात जुलै दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजता आंध्र दत्त चौक, पोशम्मा मंदिरजवळ, दत्तनगर, सोलापूर इथं करण्यात आलं होतं. या उपक्रमामध्ये एकूण पाचशे विद्यार्थ्यांना वह्या आणि शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष संतोष पवार, जिल्हा कार्याध्यक्ष जुबेर बागवान, माजी महापौर श्रीकांचना यन्नम, चित्रा कदम, श्रीनिवास कोंडी, सुजित अवघडे, शशिकला कसपटे, दत्तात्रय बडगंची, अशोक बल्ला, पिंटू जक्का यांची उपस्थिती होती. प्रमुख पाहुण्यांनी विद्यार्थ्यांना प्रेरणादायी भाषण देऊन त्यांना शिक्षणाच्या महत्त्वाची जाणीव करून दिली.
समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो या उदात्त हेतूनं आदरणीय दादांच्या वाढदिवसानिमित्त तुषारने अतिशय चांगला उपक्रम या भागामध्ये राबवला. त्या त्याच्या या उपक्रमाला मी मनापासून शुभेच्छा देतो. त्याचबरोबर समाजाचं काम करत असताना पक्षाचं देखील काम अतिशय चांगल्या पद्धतीने तुषार करत आहे. तुषारच्या सामाजिक आणि राजकीय वाटचालीसाठी आम्ही कायमच त्याच्यासोबत आहोत. आपल्या सर्वांच्या शुभेच्छा, आशीर्वाद परत आशीर्वादपर शुभेच्छा निश्चितच तुषारच्या पाठीमागे कायम राहावं अशा आपणा सर्वांना.
तुषारजी, अतिशय मनापासून आनंद वाटतो की आपण या भागातील यंत्रमाग कामगारांच्या मुलांसाठी एक हात मदतीसाठी आपण हे जे काही पुढाकार घेतला, मी आपल्या या कार्याचा मनापासून कौतुक करतो. आपण असेच समाजासाठी समाजाचा काहीतरी आपण देणं लागतो या भावनेतून आपण हे जे काय कार्यक्रम आयोजित केला, त्या कार्यक्रमाचा या ठिकाणी मी मनापासून शुभेच्छा देतो. असे चांगले कार्य तुमच्या माध्यमातून व्हावं अशी इच्छा व्यक्त करतो.
या उपक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी आणि विद्यार्थ्यांच्या मदतीसाठी कुमार कुडक्याल, विजय नीली, पवन गुंडेटी, अंबादास कुडक्याल, श्रीनिवास दासरी, जगदीश वासम, गोविंद राजूल, प्रमोद जक्का, रमेश फुलपाटी, महेश येमूल, श्रीनिवास मुस्कूर, विशाल नरोळे यांच्यासह पद्मशाली युवक संघटनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांनी मोलाचं योगदान दिलं. समाजातील कष्टकरी कामगार, यंत्रमाग कामगार आणि विडी कामगार, गोरगरीब विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहू नयेत या उद्देशानं एक हात मदतीचा या उपक्रमाची रचना करण्यात आली आहे. समाजाच्या विकासात आपला खारीचा वाटा उचलण्यासाठी आणि शिक्षणाच्या प्रवाहात ठेवण्यासाठी पद्मशाली युवक संघटना आणि तुषार जक्का मित्र परिवारानं घेतलेल्या या उपक्रमामुळे अनेक विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंदाचे हास्य फुलले आहे. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्वांनी एकत्र येऊन दिलेल्या सहकार्यामुळे हा उपक्रम अत्यंत यशस्वी ठरला. समाजातील वंचित विद्यार्थ्यांच्या शिक्षणात अडथळे येऊ नयेत आणि त्यांच्या प्रगतीला गती मिळावी या उद्देशानं पद्मशाली युवक संघटना आणि तुषार जक्का मित्र परिवारानं घेतलेली ही प्रेरणादायी पाऊल आहे, असं प्रतिपादन पद्मशाली युवक संघटनेचे अध्यक्ष तुषार जक्का यांनी केलं.
या ठिकाणी पद्मशाली युवक संघटना व तसेच राष्ट्रवादी युवक काँग्रेसतर्फे या ठिकाणी शालेय विद्यार्थ्यांना शालेय विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहू नये म्हणून या ठिकाणी या भागात यंत्रमाग कामगार तसेच विडी कामगार व तसेच सगळे कामगार वर्ग या ठिकाणी आहे. त्या निमित्ताने आम्ही पद्मशाली युवक संघटना व राष्ट्रवादी युवक काँग्रेसतर्फे आम्ही या ठिकाणी शालेय विद्यार्थ्यांना शालेय साहित्य एक हजार विद्यार्थ्यांना वाटप करण्यात आलेलं आहे. तसेच या ठिकाणी आम्ही आज म्हणजे एक मदतीचा हात म्हणून आमच्याकडून एक शैक्षणिक विद्यार्थी वंचित राहू नये एवढीच आमची इच्छा होती. त्या ठिकाणी त्यानिमित्ताने आम्ही पद्मशाली युवक संघटना व तसेच राष्ट्रवादी युवक काँग्रेसतर्फे आम्ही एक हजार विद्यार्थ्यांना शालेय शिक्षण साहित्य वाटप करण्यात आलेले आहे.